बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यामध्ये या कव्हळा सावरखेड या गावामध्ये गेले कित्येक दिवसापासून तक्रारीवर तक्रारी देऊन सुद्धा दोन हजार तेवीस पासून इथले आमचे समाज बांधव, दलित वस्तीतील आमचे सगळे समाज बांधव तक्रार देऊन सुद्धा इथल्या गोष्टीचा न्याय नीट करता नाही आला. या गोष्टीचा न्यायनाट करता नाही आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी आहे बघा. ही इकडे सगळी दलित वस्ती आहे. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आम्हाला माणसं बनून जगण्याचा अधिकार दिला नाही. जो अधिकार आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याची सुद्धा यांनी या इथल्या जातीवाद्यांनी काय हाल केलेले बघा. कुठे आमदार, कुठे तहसीलदार? तुम्हाला आमचे मतं लागतात, पण हे आमच्या जनावरांसारखं जिणं तुम्हाला दिसत नाही. ज्या खुर्च्यावर तुम्ही बसलात ती देण सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची, एवढं लक्षात घ्या. अरे जयंती आली जयंती, त्या जयंती तोंडावर असताना सुद्धा या आमच्या पुतळ्याचे आणि आमच्या दलित वस्तीचे तुम्ही काय हाल केले जातीवाद्यांनो बघा. लवकरात लवकर तात्काळ चोवीस तासाच्या आत जर का इथला हा प्रश्न मार्गी लावला नाही ते सगळं सांडपाणी तुमच्या घरात आणून सोडल्याशिवाय हा पॅन्सर राहणार नाही, हे देखील या ठिकाणी सांगतो. अरे किती छळणार तुम्ही आम्हाला? आम्हाला जगू द्यायचं नाही तुम्हाला. हे समाज बांधव या ठिकाणी जमलेत, यांची काय अवस्था झाली हे बघा, दाखवू शेतीत सर्व. या ताई सुद्धा या ठिकाणी आहेत. या ताई जर या ठिकाणी यानंतर काही झालं त्याला सर्वस्व जबाबदार या ठिकाणचं प्रशासन राहील. समोर ताई सांगा.
आमची इतकीच कळकळीची विनंती आहे की हे जे सांडपाणी बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ आलं पाहिजे नाही आणि हे पाण्याची जर परिवाट नाहीच लागली कोणाकडून तर आम्ही मग आमचा काय निर्णय तो आम्ही ठोक घेतलेला आहे. जोपर्यंत पाण्याची परिवाट लागत नाही तोपर्यंत आम्ही आता गप बसणार नाही. आतापर्यंत खूप सहन केलं, याच्यानंतर सहन करणार नाही. अशी कळकळीचे जाणून बुजून जातीवाद करून आणि पाणी इकडे दलित वस्तीत घालण्यात आलंय.
हे जाणून बुजून
पूर्ण गाव गावाचं पूर्ण गावठाणचं पाणी बाबासाहेबाच्याकडे स्वतः आणून घातलंय त्यानं.
हा जाणून बुजून केलेला खोडसाळपणा आहे.
हा जाणून हा.
जाणून बुजून त्या दलित वस्तीवर अत्याचार लावलेला आहे.
इथल्या सर्व सर्व ज्यांनी जाणून बुजून केलेलं आहे त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत कारवाई झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, कारण की हा दलित वस्तीमध्ये जाणून बुजून केलेला खोडसाळपणा आहे.
आणि असा हा प्रकार कुठेही कोणत्याही महापुरुषाच्या पुतळ्याजवळ झाला तर कोण बर्दाश्त करतं हे सांगा फक्त. इतकं आम्ही दोन वर्ष झाले बर्दाश्त करू राहिलो. आता हे बर्दाश्त करण्याचे आमचे हात संपून गेली.
तुम्ही चोवीस तासाच्या आत जर काय मार्गीने लावलं ना तर तुम्हाला सांगतो काय.
आम्ही हे काय बी झालं तर याला प्रशासनच जबाबदार राहील.